खरं, सत्य म्हणजे खरं आणि साच म्हणजे, साच म्हणजे तैसा साच आणि मवाळ. माऊली ज्ञानोबारायाची भाषा. साच म्हणजे खरं, साच म्हणजे खरं, सत्य म्हणजे खरं आणि खरं म्हणजे खरं. खरं म्हणजे खरं, सत्य म्हणजे खरं आणि साच म्हणजे खरं. एकच शब्द तीन वेळा, एक शब्द जर दोन वेळा बोलत असेल तर त्याला मूर्ख म्हणते शास्त्र. बोललेला शब्द जर डबल बोलला तर त्याला मूर्ख म्हणते. चक्कीतनी टाकलेलं पीठ, चक्कीतनी टाकलेलं गहू डबल जर कणिक झाल्यावर टाकले तर लोक त्याला मूर्ख म्हणत नाही का? दळलेलं पीठ जर डबल दळलं तर लोक मूर्ख म्हणत नाही? बोललेला शब्द डबल जर बोलला तर त्याला लोक शास्त्र मूर्ख म्हणते. दोन वेळा जर एक शब्द बोलला तर त्याला मूर्ख म्हणते. इथं तीन वेळा एकच शब्द बोलते, त्याला म्हणाव तरी काय? विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. तीन वेळा सत्य, साच, खरे, तिन्ही एकच अर्थ आहे. मग एक शब्द तीन वेळा का बोलते? बरं, बोलणारा कोण आहे? दुधे महाराज थोडा दोन पुस्तकं वाचून कीर्तन करणारा. वेदाचा तो अर्थ चालूनी संसार संसाराच्या नावे अवघी आनंदाची सृष्टी झाली. तुका म्हणे माझे हेची सर्व तुका म्हणे तुला एका चक्रपाणी तुका म्हणे खातो आनंदाचे, आनंदाचे डोही
सुख. सोडविला कोणी. वाचूनिया. आनंदाचे रंग.
सावळे सुंदर
रूप मनोहर.
अहो, देवानं तुकोबारायाचं काम करावं एवढा अधिकार होता. आता दोन डाव एक शब्द बोलला तर त्याला मूर्ख म्हणते, तीनदा बोलणाराले म्हणावंच काय? विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. तुकोबारायासोबत संवाद केला, तुकोबारायासोबत संवाद केला. तुकोबाराया, तुम्ही म्हणसाल तुम्ही त्या काळात होते का? 3.5 वर्षाच्या, 350 वर्ष, 375 वर्ष झाले यावर्षी. यावर्षी 375 वर्ष झाले तुकोबारायाचा अवतार कार्य संपले. त्या काळात तुम्ही होते का? प्रत्येक युगात आपण हाव बाबा, फक्त आपल्याला माहित नाही. जे जे झाले अवतार तुका त्याचे. तुकाराम महाराज संताच्या रूपात आहे आणि आपण वारकऱ्याच्या हरिभक्ताच्या रूपात आहोत. प्रत्येक युगात आहोत. त्रेतायुगात वानेर होतो, द्वापार युगात गोपाळ गवळी होतो, कलियुगात वारकरी आहोत. विठ्ठल, विठ्ठल. तुकोबारायासोबत संवाद साधला. तुकोबाराया, दोन वेळा एक शब्द बोलू नये, तुम्ही तीन वेळा बोलले, हे कसं? आमच्या डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. कन्फ्यूज झालो आम्ही, आमचा बीपी वाढला. तुकोबाराय म्हणते, दोन वेळा बोललं त्याले मूर्ख म्हणते, पण काय दोन वेळा बोललं त्याले मूर्ख म्हणते, काय तीन वेळा बोललं त्याले शायनं म्हणते? याचाही काही नियम आहे ना? याचाही काही, बोललेलीच गोष्ट दोनदा बोलणं बोलू नये, पण काय दोनदा बोला? आता तुमचा बाबाजी, तुमचा धरा, तुमचा तरुणपणातला मित्र लंगोटी यार होता, जिवलग, पण काही कारणास्तव मुंबईला गेला.
मुंबईला गेला, ते 25 वर्षानं घरी आला आणि तुमच्या दरवाज्यात तुम्हाला दिसला. किती प्रेम निर्माण होते त्याच्याबद्दल, किती प्रेम निर्माण होते. तुम्ही एकडाव ये बस नाही म्हणत त्याले, या या बसा बसा, या या बसा बसा. काहून? त्याच्याबद्दल प्रेमच तेवढं उचललं. तसं देवाचं नाव एवढं गोड आहे, एवढं देवाच्या नावावर तुकोबारायाचं प्रेम आहे, म्हणून देवाच्या नावाले तीन तीन डाव म्हणते तुकोबाराय, कारण प्रेमच तेवढं उचंबळून येते. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे.
खरे बरे.
देवाचंच नाव बरं आहे आणि देवाचंच नाव खरं आहे. काही या जगात अशा गोष्टी आहे, काही बरं आहे पण खरं नाही, खरं आहे पण बरं नाही. काही गोष्टी खऱ्या आहे आणि बऱ्या आहे, काही गोष्टी खऱ्या आहे पण बऱ्या नाही, काही गोष्टी बऱ्या आहे पण खऱ्या आहे. विंचू खरं आहे का बरं? विंचू विंचू
खरा.
खरा आहे पण बरं आहे का? आहे का बरा? आणि असेल तर झोपा खिशात खिशात घेऊ. खरा आहे पण बरा. संसार खरा आहे का बरं? संसार खरा आहे का बरं? संसार खरा आहे नाही. खरा म्हणा तर लटिका व्यवहार सर्व हा. लटका म्हणजे खोटा, लटका म्हणजे खोटा.
संसार.
बरं बरं म्हणाव तर सुखी नाही कोणी. सुखी आहे का? दिसलं का कोणी? प्रपंची कोण सुखी झाला न दिसला ऐकेला कोणीतरी सुखी आहे का? सुखी झाला नाही होणार नाही, सुखी झाला नाही होणार नाही आजपर्यंत. पण सुखासाठी धडपड लोकांची आहे, आहे का नाही? सुखासाठी किती धडपड आहे? चला एक दृष्टांत देतो. सुखासाठी एवढे धडपड करते लोक पैसे कमावण्यासाठी, पण तरी सुख भेटत नाही. लोकांना वाटते पैसे कमावले की सुख भेटते. पैशानं साधन आणता येते, साध्य नाही. पैशानं दिवाण आणता येते, झोप नाही. पैशानं भाकर आणता येते, भूक नाही. भूक आणि झोप सर्व सुखाचे देवाच्या चरणावर आहे, देवाच्या परमार्थाच्या अंगी आहे ते सर्व सुख. संसारात सुख नाही असं नाही, हाय सुख पण क्षणिक आहे. संसारातल्या सुख सुख म्हणेपर्यंत त्याचं रूपांतर दुःखात होते. पोरग झालं की सुख वाटते वाटते, पण त्या पोरानं जर म्हातारपणी शिवा दिल्या बापाले अक्कल नाही म्हणलं तर दुःख झाल्याशिवाय राहत नाही. गाडी घेतली तर सुख वाटते, पण पलटी झाली की दुःख झाल्याशिवाय. बिल्डिंग बांधली तर सुख होते, जिनेहून पाय घसरून कंबर मोडली तर दुःख होते. बायको केली तर सुख होते, आणि पाणी मागितलं आणि येलू नका म्हणलं तर दुःख होते. संसारातलं सुख क्षणिक आहे, नाही असं नाही, पण ते टिकत नाही. परमार्थातलं सुख शाश्वत आहे, नित्य आहे, त्याचं रूपांतर दुःखात होत नाही. झालंच तर आनंदाचे डोही आनंद तर.
आनंद
संसारात सुख नाही, क्षणिक आहे, पण क्षणिक सुखाच्या मागं लोक एवढे लागले एवढे लागले, पण क्षणिक सुखाच्या मागं लागल्यानं शाश्वत नित्य सुख भेटत नाही. पण धडपड बंद नाही. आहे का धडपड बंद? संसारात धडपड बंद नाही आणि सुख कोणाला भेटलं नाही. चला एक दृष्टांत सांगतो. मी एक दिवस, आता मी भाषा आपली मराठी असल्याच्यानं मी शेती गीतीत म्हणत नाही, आमच्या इकडे वावर म्हणते. वावर समजते? वावर वावरच समजते. मी एक दिवस वावरात गेलो, वावरात गेलो आणि पिंपळाच्या झाडाखाली असं वारं धुंदाळ सुटलं तर बसलो. तिथं होते वाहिले वाहिले पानं पडले. दृष्टांतावर लक्ष द्या.
वाहिले वाहिले पानं पडले, त्याच्यात होता एक ससा झोपून. ससा पिकलेल्या पानात, पिकलेल्या पानात ते असे असे काना हलवे. इकडे आहे का ससे? आहे का? आहे ना ससे? कुत्रे आहे? कुत्रे, कुत्रे, बैल, गदे. हा गदे आहे, गदे आहे तरी सप्ते होते. कमाल झाली. बैलाची पूजा होते का पोळ्यात दिवशी? मांग नंदी दूध पिला होता का इकडे? ते दगडाचा नंदी दूध पिलं तर ते आलतं का पिसं इकडे? आलतं का ते? एक लोटा जल समस्या का हल ते आलं का पिसं इकडे? ते आलं का? आलं ते पिसं? मेणबत्त्या पेटवते ते पिसं आलं का इकडे? वाढदिवसाचं आहे का ते पिसं इकडे? आहे बाबा. अजूनही लोक इथल्या कीर्तन प्रवचन ऐकते, वाढदिवस कोणाचा करावा अजून हेही समजत नाही. फक्त वाढदिवस फक्त जन्म देवाचा करावा, संताचा पण नाही जमत, संताचाही जमत नाही. संताची पुण्यतिथी, षष्ठी, समाधी सोहळा, वैकुंठ गमन, बीज, जयंती, फक्त वाढदिवस देवाचा करावा. काहून करावा सांगू? रामाचा जन्म झाला होता, सूर्य हनुमंताचा जन्म झाला होता तर सूर्यनारायण उगायला होता, आनंद झाला होता सूर्याला. रामाचा जन्म झाला होता तर मध्यानासी दिनकर पलभरी होय स्थिर, त्या सूर्याचं नाव एक दिनकर आहे. रामाचा जन्म 12 वाजता झाला तर सूर्य थांबला होता एक पल. कृष्णाचा जन्म झाला होता तर मेघराजाला आनंद झाला होता, पाऊस पडला होता, पडला होता. महापोरानं महाजन्मदिवस केला. घरी गेल्यावर हात हलवला गल गल, many many happy return of the day. आता मला काही समजत नाही इंग्लिश. मिनी मिनी म्हणजे आम्हाला वाटतं माझा रस का? म्हणे बाबा तुमचा वाढदिवस आहे म्हणे. म्हणलं करू नको. काहून नको करू? मा जन्म झाला होता तेव्हा घर पेटलं होतं. दाळभद्र्याचा काय जन्मदिवस करता नाही बाबा. जन्मदिवस फक्त देवाचा, जन्मदिवस देवाचा. पिसाटपणा करते लोक. चला असं जाऊ द्या. ससा होता, ससा आहे, ससा आहे, ससा. सशाचे काना आले असे, मी पाहिलं त्याच्याकडे, पण अजून वारं धुंदाळ सुटल्यानं पिकले पिकले पानं पुन्हा पडू लागले. ससा जसा झोपून आहो तसे आपणही झोपूनच आहोत. आपण दिसतो, आपण चालता नाही, पण नास्तेंद्र एव सहा सर्वस्व लोचनम शास्त्रम. ज्याला शास्त्र कळत नाही, चांगलं वाईट कळत नाही, पाप पुण्य कळत नाही, धर्म अधर्म कळत नाही, ते जागा असून चालता बोलता असून ते झोपलेलं आहे. नास्तेंद्र एव सहा, अज्ञान अंधकारात झोपलेला आहे. ज्याला चांगलं वाईट कळते, पाप पुण्य कळते, त्याला शास्त्ररूपी डोळे आहेत, ते जागा आहे ते जागा. पण असे बरेचसे लोक झोपेत आहे, धुंदीत आहे. ते ससाई झोपेतच होता, पण त्याच्या अंगावर पडले पिकलेले पानं. त्यानं झोपेतच विचार केला, वारं धुंदाळानं अबाय पडू लागलं. म्हणजे काय पडू लागलं? आबाळ. असा उठला न असा सुटला पळत, एवढा पळू लागला, एवढा पळू लागला, पैता पैता त्याला एक कोलं भेटलं. कोला म्हणू लागलं, ससे बुवा, ससे बुवा, काऊन पडता? ससा, आता मी तुम्हाला मराठीत सांगू राहिलो, ससा हिंदी बोले. आमच्या इकडले ससे हिंदी बोलते.
ससा म्हणते, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो, पीछे आसमान गिर रहा. आता आबाय पडू लागलं म्हणल्यावर जीव कोणाले प्रिय नाही? इथं एवढे बसले टक टक पाहत, सुटू द्या बरं वारं धुंदाड, एक जर थांबल तर मला विचारा. थांबते का? प्राणात आत्मा परप्रिया, जीव कोणाला प्रिय आहे हो? कोलं त्याच्याही पुढं, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो, पीछे आसमान गिरा. कोलं त्याच्याही पुढं. पुढं लांडगं भेटलं, लांडग्यानं कोल्ह्याला विचारलं, कोल्हे बा, कोल्हे बा, काऊन पडता? कोल्हा म्हणे, ससे को पूछो. सश्याचा एकच नारा, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. लांडगं त्याच्याही पुढं. वाघ भेटला, वाघ, वाघ त्याच्याही पुढं. अशी चौघा जणाची दिंडी चालली. दोन गधे होते चरत पुढं. लाईन्या गध्यानं मोठ्या गध्याला विचारलं, लाईन्या गध्यानं मोठ्या, दादा, ब्रह्मदेवाच्या सृष्टीतला नियम असा आहे की सश्याच्या मांग कोल्ह्यानं लागा, कोल्ह्याच्या मांग लांडग्यानं, लांडग्याच्या मांग वाघानं लागा. पण वाघ पुढं आहे, लांडगं मांग आहे, कोल्हं त्याच्या मांग आहे. ससा काहीतरी विपरीत आहे म्हणे. लाईन गध मोठ्या गध्याला विचारलं, चाल म्हणे दादा विचारू. मोठं गध हुशार होतं. मोठं गध म्हणे, असंच आपण लोकांच्या याच्यात तोंड घालतो म्हणून लोक आपल्याला गधे, लोकांच्या याच्यात तोंड घातलं की लोक काय म्हणते, गधा आहे म्हणते माणूस. पण लाईन गध दयाळू होतं. लाईन गध त्याचे नाही पावल्या जाय, यायचा हातात वाघाचा न्यायचा. लाईन गध मोठ्या गधाला, चाल ना दादा, चाल ना दादा. ऐकलं मोठं गध. दोघं भाऊच होते, गधे होते पण एकी होती हो. गधे होते पण, गधे होते पण, गधे होते पण दोन्ही गधे झाले आडवे, दोन्ही गधे झाले आडवे. वाघबुवा, वाघबुवा, काऊन पडता? वाघ म्हणे, ससे को पूछो. सश्याचा एकच नारा, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो, पीछे आसमान. आता आबाय पडू लागलं म्हणलं ते मुळातच गधे, त्याईले पहिलेच अक्कल नाही. ते वाघाच्याही पुढं. आणि गध्याईले लाता मारल्याशिवाय पळता येत त्याईले असं पळता येते का? गधे लाता मारू मारू पळू लागले, वाघाचे दोन दात पडले, रक्ता भोंबाय झाला वाघ. त्या गध्या वाघाले, वाघ त्या लांडग्याले विचारे, लांडगे बुवा, लांडगे बुवा, कब तक भागना पडता? रक्ता बोंबाय झालता ना. लांडगा म्हणे, ससे को पूछो, ससे बुवा, ससे बुवा, कब तक भागना पड़ता? ससा म्हणते, जब तक आसमान खत्म नहीं होता तब तक भागते रहो. आबाळ काही खतम होत नाही, धावणं काही थांबत नाही. संसारात धडपड काही थांबत नाही, सुख काही भेटत नाही. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
संसार खराय नाही आणि बराय नाही. विच्चू खरा आहे पण बरा नाही. परमात्मा मात्र खरा आहे, बरा आहे. तुम्ही म्हणसान कसा? सत्य साच खरे, रामनाम सत्य है, सत्यम शिवम. आणि बरे बरे म्हणसाल तर तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. बराय है, खराय है. घेतलं तर काय होईल हो? बरं आहे आणि खरं आहे, बरं आहे आणि खरं आहे, घेतलं तर काय होईल? जन्म मरणाचं बंधन तुटन. अभंगाचं दुसरं चरण.
केले तुटती बंधने, केले तुटती बंधने, केले तुटती बंधने, केले तुटती बंधने, बंधने, केले तुटती बंधने, केले तुटती बंधने,
टाळी वाजवा, टाळी.
अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणते, देवाचं नाव कसं आहे? सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे. आणि जर ते बरं खरं नाव जर घेतलं तर काय होते? जन्म मरणाचं बंधन, संसाराचं बंधन, मीतूपणाचं बंधन, अहंकाराचं बंधन. किती बंधन आहे आपल्याला. बंधन पडते कशामुळं? लोकेशना, वित्तेशना, दारेशना. लोकांना मले मानावं अशी वासना असली की बंधन पडते. वित्तेशना, माझ्याजवळ पैसे असाव, बंधन पडते. दारेशना, पत्नीची आशा. पुत्रेशना, गृहेशना, घराची आशा. आता एवढ्या आशा आहे आपल्याला बाबा, काहून बंधनात पडते जीव माहीत आहे? रूप, रस, गंध, शब्द, स्पर्श पंचविषयाचं सेवन केलं की बंधनात पडते. एक विषय ज्याला आवडते तेच तर बंधनात पडते. जनावराले फक्त एकच विषय आवडते, जनावराले एकच, आपल्याला पाच आवडते. आपल्याला रूपही आवडते, रसही आवडते, गंधही आवडते, शब्दही आवडते, शरीर स्पर्श पण आवडते. पाच विषय आपल्याला आवडते. वानेराले एकच आवडते. वानेराले काय आवडते? एक आवडते, तरी त्याला बंधन पडते, तरी त्याला बंधन. वानेर पकडत असताना गारोडी काचाचं भांडं ठेवते आणि त्याला कीर पाडते आणि त्याच्यात फुटाणे ठेवते. असा हात घालते वानेर आणि काढायला गेलं का मूठ निघत नाही, त्याला धरते आणि खेळ चालू करते. बंधनात पडलं, मोकळं होतं. माकडे मुठीसी धरिले फुटाणे, तुकोबाराय म्हणते, गुंतले ते नेणे हात काही. मासोळीले शिदोळ आवडते, मासोळी पकडणारा शिदोळ टाकते, गळे टाकते. आमिषाचे मिसे गडगिडे मासा, फुटून या घसा मरण पावे. त्यांनी शिदोळ आवडते, घसा फुटला त्याचा, मरण पावला. हरणाले हिरवं गवत आवडते, पण पारधी लोक फासे ठेवते. गवत खायला गेलं त्याला हिरवं गवत लय आवडते. फाश्यात पडलं, सुटायाचा काही करीतो उपाय, तो तो देखे पाय गोविंदा. जेवढं जेवढं ते हरण धडपड धडपड करते तेवढ्या तेवढ्या गाठी पडते. माणूस संसारात जेवढी जेवढी धडपड करते तेवढे तेवढे जन्म मरणाचे बंधन पडते. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननम. संसारे. किती वेळा जन्मा यावे? कशामुळं? किती वेळा
जन्मा यावे?
देवाचं भजन नाही केलं तर किती वेळा जन्मा यावे? आणि घेतलं तर पुनरपि संसार येणे नाही. बंधन तुटते, जन्म मरणाचं बंधन, बंधन तुटते. आणि या लोकात कीर्ती होते. या लोकात भजन करणाऱ्याची कीर्ती झाली नाही का? सप्ते करणाऱ्याची कीर्ती झाली नाही का? कार्यकर्त्याची कीर्ती होत नाही का? इथेही कीर्ती होते आणि वरही कीर्ती होते. कीर्तिमुखी ज्याचे नारायण, वाऱ्या हाती माप चाले सज्जना, उभय लोकी. पैसे कमावणाराची कीर्ती होते बाबा नुसती, पण उत्तम कीर्ती फक्त हरिभक्ताचीच होते. पैसा दान धर्म करणाराची उत्तम कीर्ती होते. धीरूभाई अंबानीची कीर्ती झाली, पण रतन टाटाची उत्तम कीर्ती झाली. विठ्ठल विठ्ठल. उभय लोकी कीर्ती जेणे भाव येणे तुटती बंधने. बंधन पडते हो, बंधन पडते. बंधन तसे पडते. मी तूपणाचं एक बंधन आहे. मी तू, माझं तुझं. तुमची गोष्ट सोडून द्या, कीर्तनकाराची ती अवस्था आहे बाबा. एक दिवस बाजारातून ऊस आणला होता. ऊस, ऊस आहे ना इकडे ऊस, काळा ऊस आणला होता. मी स्वतः अनुभव आले अंगात या जगात येत असे. स्वतःला अनुभव आला तर जगाले सांगा, असं तुकोबारायाचं म्हणणं आहे. एक ऊस आणला होता काळा बाजारातून. मी आणि तू, माझं तुझं. एक स्वतःचं पोरगं धावत आलं आणि एक भावाचं आलं. एका ऊसाचे दोन तुकडे केले. द्या लागते ना भावाचं म्हणलं, द्या नाही लागत का? पण हे भावाचं होय आणि हे मा होय. आणि बुडाकडच्या ऊसाकून, बुडाकडचा गोड असते ना आणि शेंड्याकडचा फिक्का असते. पण फिक्क्या ऊसाकून मा स्वतःचं पोरगं आलं आणि गोड ऊसाकून भावाचं आलं. पण हे भावाचं होय, हे माय होय. आणि स्वतःच्या लेकराला माणूस गोड ऊस देते का फिक्का? गोड. पोरग जसं जसं धावत येत तसा तसा मा बीपी वाढे. कारण मला द्यायचं होतं गोड ऊस महापोराले, पण पोरग महासारखंच बयाळ. जसं जसं धावत आलं, म्हणजे पोरग असू द्या बयाळ, पण आपण तर हुशार आहे. जसं जवळ आलं असं केलं. मी और मोया तू और तो, मंगल भवन अमंगल. अरे ज्या दिवशी शेजाऱ्याचं लेकरू काय ना आपलं लेकरू काय असं समजसाल, त्या दिवशी जीवन जन्म मरणाचे बंधन तुटल. विठ्ठल. देवाचं नाव घेतलं तर बंधन तुटते, पण वरचं वरी वरी घेतल्या नाही तुटत. मनाभावापासून पाहिजे विठ्ठल विठ्ठल. लोक म्हणते विठ्ठल विठ्ठल कसंही म्हणलं तर जन्म मरणाचं बंधन तुटते, कसं तुटत नाही. चप्पल घ्यायची असली तर बाजारात भाव द्यायला लागते, द्या लागते का नाही? वांगे घ्यायचे असले तर काय द्या लागते? भाव द्या लागते. जर वांगे सडले वांगे घ्यायचे असले तर दुकानदाराला भाव द्या लागते. भगवंताचं नामस्मरण का बिना भावानं भेटणार आहे का? विठ्ठल विठ्ठल.
देवाचं नाव घेत असताना एकच पाहिजे, काही न लगे एक भावची कारण.